नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापूस पिकाची या ठिकाणी माहिती देणार आहे आणि आपण पाहणार आहोत की कापूस पिकामध्ये आपण अगदी सहजपणे तण व्यवस्थापन कशा प्रकारे करू शकतो. तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर खरंच माहिती आवडली तर हा व्हिडिओ शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. बघा मित्रांनो, आपण जर कापूस उत्पादनामध्ये जर तण व्यवस्थापनाची शास्त्रशुद्ध आणि योग्य पद्धत पाहिली तर ती आहे खुरपणी करण्याची. म्हणजेच काय, कापूस लागवडीनंतर सुरुवातीचे 60 दिवस आपल्याला 2 खुरपण्या करून आपला प्लॉट तणविरहित ठेवणे खूप गरजेचं असतं. परंतु सध्या आता मजूर उपलब्ध नाही आहेत, उत्पादनाचा खर्च वाढत आहे, म्हणून आपण काय करतो, एक शॉर्टकट त्या ठिकाणी निवडतो तणनाशकांच्या फवारणीचा. मला वाटतं की हा शॉर्टकट अगदी बरोबर आहे. जर तुम्ही योग्य तणनाशकांची निवड केली, जर तुम्ही योग्य पद्धतीने आणि योग्य तणनाशकांची त्या ठिकाणी फवारणी केली तर नक्कीच तुमचा उत्पादनाचा खर्च कमी होईल, पीक निरोगी राहील आणि त्या ठिकाणी उत्पादन तुमचं वाढणार आहे. म्हणूनच चला तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया कापूस पिकामध्ये आपण कोणकोणत्या तणनाशकांची फवारणी घेऊ शकतो. आता कापूस पिकामध्ये ज्यावेळेस तणनाशकांचा विषय येतो त्यावेळेस त्याचे दोन वेगवेगळे प्रकार पडतात. एक म्हणजे प्री इमर्जन्स तणनाशके आणि दुसरा म्हणजे पोस्ट इमर्जन्स तणनाशके. म्हणजेच काय, पीक उगवणीपूर्वी वापरता येणारी तणनाशके आणि पीक उगवणीनंतर वापरता येणारी तणनाशके. सुरुवातीला पाहूया प्री इमर्जन्स म्हणजेच काय, पीक उगवणीपूर्वी आपण कोणकोणत्या तणनाशकांचा वापर करू शकतो. आता या ठिकाणी पीक उगवणीपूर्वीच्या अवस्थेमध्ये दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे काय, कोरड्या जमिनीवरती तणनाशकाची फवारणी करणे किंवा जमिनीला पाणी देऊन तणनाशकाची फवारणी करणे. बघा, तुम्हाला जर कोरड्या जमिनीवरती फवारणी करायची असेल तर तुम्ही पेंडामेथिलिन 38.7% CS हा घटक असलेले तणनाशके वापरू शकता. जसं की UPLचं दोस्त सुपर, धानुका कंपनीचं धानोटोप सुपर किंवा BSF कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा ही तणनाशके, या तीनपैकी कोणतंही एक तणनाशक फवारणी घ्या. 700 मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये प्लॉटला पाणी द्या, मग तुम्हाला चांगले रिझल्ट मिळणार आहेत. जर तुम्ही प्लॉटला अगोदरच पाणी दिलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पेंडामेथिलिन 30% EC formulation म्हणजे घटक असलेली तणनाशके वापरू शकता. जसं की बघा, या ठिकाणी UPLचं दोस्त, धानुका कंपनीचं धानोटोप, PIचं बंकर किंवा सिल्वर क्रॉपचं तुम्ही फास्टर 32 या चारपैकी कोणतंही एक तणनाशक त्या ठिकाणी वापरू शकता. याचं वापराचं प्रमाण आहे 1 लिटर प्रति एकर. परंतु कंडिशन एक आहे, अगोदर प्लॉटला पाणी द्यायचं आहे मगच यांची फवारणी करायची आहे. बघा, आता मी तुम्हाला दोन पद्धती सांगितलेल्या आहेत प्री इमर्जन्स म्हणजे पीक उगवणीपूर्वीमध्ये. परंतु ह्या पीक उगवणीपूर्वीच्या ज्या फवारण्या आहेत त्या पेरणीनंतर 48 तासाच्या आतमध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्ही अजिबात ह्या फवारणी घेऊ नये.
मित्रांनो, आता पाहूया कापूस पिकामध्ये आपण पोस्ट इमर्जन्स म्हणजेच पीक उगवणीनंतर कोणकोणत्या तणनाशकाची फवारणी करू शकतो. याच्यामध्ये वेगवेगळे घटक असलेली तणनाशकं आहेत. आपण वन बाय वन पाहूयात. सुरुवातीला घटक आहे पायरेथिओबॅक सोडियम 10% EC formulation असलेली तणनाशके. याच्यामध्ये कोणकोणती तणनाशके येतात? गोदरेजचं हिटवीड, आदामाचं विडिगो, UPLचं फोर्टे एम ही वेगवेगळी तणनाशके तुम्हाला या घटकामध्ये मिळणार आहेत. वापराची मात्रा आहे 400 मिली प्रति एकर. कधी वापरायचे आहेत? पेरणीनंतर आपल्याला 20 ते 25 दिवसांनी यांचा वापर करायचा आहे, ज्यावेळेस आपलं पीक 2 ते 3 पानावरती असणार आहे. आता खास करून ही जी तणनाशकं आहेत ती रुंद पानांच्या तणांवरती अत्यंत प्रभावीपणे आपल्याला रिझल्ट दाखवतात. याच्यानंतर दुसरा घटक आहे क्युझॉलफॉप इथाईल 5% EC formulation असलेली तणनाशके. मित्रांनो, यांचा देखील वापर तुम्ही कपाशी लागवडीनंतर 20 ते 25 दिवसांनी ज्यावेळेस कपाशी आपली 2 ते 3 पानावरती असणार आहे त्यावेळेस करायचा आहे. आता याच्यामध्ये कोणकोणती तणनाशकं आहेत मार्केटमध्ये? पहिलं तर आहे तुम्ही धानुका कंपनीचं टर्गा सुपर घेऊ शकता किंवा कॅत्यानी ॲग्रोचं तुम्ही तथास्तू हे तणनाशक घेऊ शकता. या दोन्हीपैकी कोणतंही एक तणनाशक घ्या. तुम्हाला याची वापराची मात्रा आहे जवळपास 300 ते 400 मिली प्रति एकरसाठी. आता यांचा वापर तुम्ही हिटवीडसोबत देखील करू शकता. म्हणजेच काही कॉम्बिनेशन जरूर केलं, तुम्ही हिटवीड 250 मिली घेतलं, टर्गा सुपर तुम्ही 400 मिली घेतलं, तरी हे कॉम्बिनेशन तुम्ही प्रति एकरसाठी तुमच्या कपाशीच्या प्लॉटवर वापरू शकता. तुम्हाला उत्तम रिझल्ट मिळणार आहेत. आता हा क्विझॉल्फॉप इथाईल जो घटक आहे तो आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य आहे. अरुंद पानांच्या तणांवरती आपल्याला अत्यंत प्रभावीपणे रिझल्ट दिसतात. मित्रांनो, यानंतर तिसरा घटक आपण पाहणार आहोत पायरेथिओबॅक सोडियम 6% अधिक क्विझॉल्फॉप इथाईल 4% MEC घटक असलेले तणनाशके. दोन वेगवेगळे घटक आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे तणनाशके तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात हा घटक असलेलं. जसं की तुम्ही बायरचं घासा वापरू शकता, गोदरेजचं हिटविड मॅक्स वापरू शकता, धानुका कंपनीचं डोझो मॅक्स वापरू शकता किंवा टाटा रॅलीचं तुम्ही केवट अल्ट्रा वापरू शकता. या 3 ते 4 तणनाशकापैकी कोणत्याही एका तणनाशकांची तुम्ही निवड करू शकता. वापराची मात्रा आहे 450 मिली प्रति एकर. कधी वापरायचं आहे? कपाशी लागवडीनंतर 20 ते 25 दिवसांनी, ज्यावेळेस आपली कपाशी 2 ते 3 पानावरती असणार आहे. या घटकांमधली तणनाशके तुमच्या प्लॉटमधील रुंद तसेच अरुंद पानांची तणे सहजपणे नियंत्रित करणार आहेत. मित्रांनो, ही माहिती होती कापूस पिकातील तण नियंत्रणाची. बरेच शेतकरी कापूस पिकामध्ये ग्लायफॉसेटचा देखील वापर करतात. मित्रांनो, अजिबात असं करू नका. आत्ताच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली प्री इमर्जन्स, पोस्ट इमर्जन्स वेगवेगळी तणनाशके तुम्ही चांगल्या ब्रँडची त्या ठिकाणी वापरू शकता. रिझल्ट मिळणार आहेत, प्लॉट तुमचा सुरक्षित राहणार आहे आणि उत्पादन चांगलं मिळणार आहे. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची सूचना, आता सांगितलेली सर्व तणनाशके तुम्ही अगदी सहजपणे घर बसले भारत ॲग्री ॲपमधून खरेदी करू शकता.
या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रोडक्ट मिळतात. 100% ओरिजिनल प्रोडक्ट आहेत, फ्री फास्ट डिलिव्हरी आहे. मात्र 3 ते 4 दिवसामध्ये प्रोडक्ट तुम्हाला मिळतील. प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला भरघोस डिस्काउंट मिळणार आहे. प्रोडक्टसह तुम्हाला आमच्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन देखील मिळणार आहे. त्यामुळे आजच भारत ॲग्री ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून आणि निदान एक प्रोडक्टची ऑर्डर टाकून स्वतः अनुभव घ्या. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.